आजकाल मोबाईल ही जणू प्रत्येकाच्या आयुष्यातील एक अनिवार्य गोष्ट बनून गेली आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेच मोबाईल वापरताना अगदी दंग होऊन गेल्याचं अनेकदा पाहायला मिळतं. परंतु फायद्यासोबतच याचे काही तोटेही आहेत हे नक्की. याचाच प्रत्यय देणारी एक घटना नुकतीच समोर आली आहे. व्हिडिओ पाहण्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती चहाच्या दुकानात बसलेला आहे. तो अगदी निवांत बसलेला असतानाच अचानक त्याच्या खिशात असलेल्या मोबाईलचा ब्लास्ट होतो. यानंतर मोबाईल आग पकडतो आणि या व्यक्तीच्या कपड्यांनाही आग लागते. सुदैवाने हा व्यक्ती अजिबातही वेळ न घालवता लगेचच उठतो आणि आपल्या खिशातील मोबाईल काढू लागतो. मात्र आग लगेचच पसरल्याने त्याला हे शक्य होत नाही. इतक्यात तिथे उपस्थित असलेला दुसरा व्यक्ती लगेचच धावत मदतीसाठी येतो. शेवटी आग लागलेला हा फोन खिशातून बाहेर काढण्यास यश येतं. सुदैवाने या भयानक घटनेत वृद्धाला गंभीर दुखापत झालेली दिसत नाही. मात्र ही घटना अतिशय भयानक होती. ही घटना केरळमधील असल्याचं समोर आलं आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही हैराण व्हाल. त्यामुळे जर मोबाईल वरच्या खिशात ठेवत असाल तर नक्की काळजी घ्या. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.